वर्ष नवे, कंटेंट नवा, टायटल नव, स्टाईल नवी. आपला आवडता कार्यक्रम Ratnakar Ausekar युट्यूबच्या चॅनलचा उपक्रम पडद्यामागचं राजकारण. मित्रांनो, काल अंजली ताई दमानिया यांनी अजित दादांची भेट घेतली. काल सकाळी त्यांनी एक ट्विट केलं की बघूया मला अजित दादा भेट देतात का. तसा माझे असं अंजली दमानिया यांनी ट्विट केले की अजित दादाचा आणि माझा छत्तीसचा आकडा आहे, मग अजित दादांशी मी टोकाचा संघर्ष केलेला आहे, अनेक वेळा त्यांच्या विरोधात लढले, त्यामुळे अजित दादा म्हणजे दमानियांच्या सुद्धा मनामध्ये शंका होती की अजित दादा भेट देतील का, आणि हे शंका आम्हाला सुद्धा होती मित्रांनो. पण मित्रांनो, दादांनी काल त्यांना संध्याकाळी सातची वेळ दिली. अंजलीताई दमानिया आणि अजित दादामध्ये अर्धा तास चर्चा झाली असं दमानियांचं सांगणं आहे. आणि अजित दादांनी त्यांना आश्वासन दिलेलं आहे की मी आज दुपारी बाराच्या दरम्यान देवेंद्रजी फडणवीस यांच्यासोबत माझी मीटिंग आहे आणि त्या मीटिंगमध्ये तुम्ही जे काही मला office of interest, office of profit या प्रकरणाची जी कागदपत्र दिली, कारण धनंजय मुंडेंनी भीमगर्जनेमध्ये हे सांगितलं होतं की माझे आणि वाल्मिक कराडचे आर्थिक संबंध आहेत हे सिद्ध करून दाखवा. ते अंजली दमानियांनी कागदपत्र गोळा केलेली आहेत. अंजली दमानिया यांनी ती सर्व डॉक्युमेंट्स अजित दादांना काल दाखवली. एवढंच नाही तर बीडचा क्राईम, परळीचा क्राईम, होत असलेली खून, असलेली दहशत, राख माफिया, वाळू माफिया, गुंडगिरी, दहशत, खंडणी आणि प्लॉट हडप करणे, शेती हडप करणे, अपहरण करणे, आता बाकी कमरखालचं बी काही बोलणार नाही. पण मित्रांनो, हे सगळं काल दमानिया यांनी अजित दादांना अर्धा तास सांगितलेलं आहे, अर्धा तास. आणि मला सुद्धा आश्चर्य वाटलं की दादांनी दमानियांचं अगदी ही सिरियसपणे अर्धा तास ऐकून घेतलेलं आहे मित्रांनो. अर्धा तास अजितदादांनी त्यांना वेळ दिला आणि अर्धा तास ऐकून घेतलं, प्रत्येक डॉक्युमेंट्स पाहिले, प्रत्येक पेपर्स पाहिले, प्रत्येक ठिकाणचे धनंजय मुंडेंच्या, त्यांच्या पत्नीच्या, वाल्मिक कराडच्या ज्या ज्या सह्या आहेत त्याच्यामध्ये सर्व डॉक्युमेंट्स त्यांनी त्यांना सादर केली आणि याच्यातून सिद्ध करून दाखवलं की ऑफिस ऑफ प्रॉफिटच्या अंतर्गत, कारण एखाद्या लोकप्रतिनिधीला एखादा शासकीय यंत्रणेच्या मार्फत होत असलेल्या काही योजनांमधून स्वतःची कंपनी स्थापन करून त्या ठिकाणी प्रॉफिट घेता येत नाही असा हायकोर्टाचा आदेश आहे.
आणि हे त्यांनी सिद्ध केलेलं आहे. आता वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडेचं नाव घेतलं का नाही घेतलं हा प्रश्न वादातीत आहे. कुठल्या आरोपीने नाव घेतलं का नाही घेतलं हा प्रश्न वादातीत आहे. कदाचित नाही घेतलं, कोणीही नाव घेतलं नाही. मग अजितदादा म्हणले मी कसा राजीनामा मागू, मला कागदपत्र, मला पुरावे द्या. तर अंजलीताई दमानिया यांनी काल पुरावे सादर केले, उपमुख्यमंत्र्यांनी भेट दिली. हे वैशिष्ट्य, हे विशेष आहे, लक्षात ठेवा मित्रांनो. आणि अजितदादांनी शांतपणे त्यांना वेळेवर पूर्ण भरपूर वेळ देऊन पूर्ण ही घटनाक्रम ऐकून घेतला, काय चाललंय. कारण काय असतंय, हे लोकप्रतिनिधी एवढे बिझी असतात मित्रांनो, प्रत्येक कार्यकर्त्याचं, प्रत्येक मंत्र्याचं त्या त्या मतदारसंघात एक काय काय काळं बेरं चाललंय ह्या नेते लोकांना कदाचित त्याची कल्पना नसते. आता कल्पना जरी कोणी असेल तरी त्या करत ते का काळा कानाडोळ चढ कानाडोळा करतात, कारण त्यांना हे पुढे पक्ष चालवायचा असतो, नेते सांभाळायचं असतं, त्यांची जात सांभाळायची असते, त्यांचं मतदान सांभाळायचं असतं. आता कदाचित हे अजितदादाला माहित होतं का नाही माहित होतं हा गोष्ट वेगळा आहे. पण अजितदादांनी काल अंजलीताईंच्या मनात म्हणण्यानुसार असं आलेलं आहे की अजितदादांना ह्याची कल्पना फार कमी होती की तिथं काय चाललंय. आणि शिर्डीत धनंजय मुंडेंनी जे षटकार मारले भाषणाचे, वा वा, अजितदादा एकदम खुश झाले. अजितदादा म्हणले वा वा वा, तुम्ही फार सुंदर षटकार मारले, त्यामुळे तुमचा बचाव झाला, आता तुम्ही निर्दोष. आणि या निर्दोषच्या भ्रमात सगळे लोक वावरायला लागले. पण अंजलीताई दमानिया, सुरेश धस आणि तृप्तीताई अशा अनेक मंडळींनी आता हे प्रकरण लावून धरले. संदीप क्षीरसागर, हे सगळ्या मंडळींनी हे प्रकरण लावून धरलेलं आहे की बीडचा क्राईम, कारण या बीडच्या क्राईमचे पडसाद आता ज्या दिल्लीच्या विधानसभा लढवण्याचे स्वप्न अजितदादा बाळगतायत, आता अजितदादा प्रचारासाठी जाणार, तिथं अजितदादांना संतोष देशमुखचे पोस्टर दाखवण्याचा घाट घातलेला आहे तिथल्या कार्यकर्त्यांनी. असं आमच्या कानावर आलेलं आहे की दिल्लीमध्ये संतोष देशमुखचे मोठे मोठे कटआउट अजितदादांना त्यांच्या सभेत दाखवणार येणार आहेत येणार आहेत. मग अजितदादा तिथं कसा प्रचार करतील? कारण संतोष देशमुख हे प्रकरण आता काही फक्त महाराष्ट्रासाठी मर्यादित राहिलेलं नाही मित्रांनो. संतोष देशमुख हे जे क्रूर हत्या आहे याचे पडसाद फक्त महाराष्ट्र नाही, जिल्हा नाही, तालुका नाही, तर अख्ख्या देशात प्रत्येक राज्यात ह्याची चर्चा चालू आहे. आणि ज्या ज्या ठिकाणी आता अजितदादाला वाटतं ते अजितदादा राष्ट्रीय नेते आहेत ना, आता राष्ट्रीय पक्षाचे अध्यक्ष आहेत ते, आणि आता ते सभेला दिल्लीला जाणार, मग तिथं अजितदादा तिथल्या दिल्लीच्या पत्रकारांनी ज्यावेळेस त्यांना ते प्रश्न विचारतील, अजितदादा काय उत्तर देतील? म्हणून अजितदादांकडे आता एकच पर्याय, धनंजय मुंडेंचा राजीनामा घेणे.
तर अजितदादा सांगू शकतात की आम्ही त्या मंत्र्याचा राजीनामा घेतलेला आहे, आता पुढची कार्यवाही चौकशा होतील, निष्पक्ष पद्धतीने होतील, अगदी निर्भीड पद्धतीने लोक बोलतील. आणि अंजलीताई दमानिया असतील, सुरेश धस असतील, हे वारंवार जे सांगतायत की जोपर्यंत त्यांच्या वाल्मिक कराडांवरच्या राजकीय वरदहस्त तुम्ही काढून घेत नाही तोपर्यंत वाल्मिक कराड तोंड उघडणार नाही. विष्णू चाटे अजून सांगत नाही तुम्हाला मोबाईल फोन कुठं आढळ हरवलेला आहे, कुठल्या नाशिकच्या जंगलात टाकलाय, अजून सांगू शकत नाही. आता काल तर काय खर झाला की इतक्या दिवस घुले त्यांच्या ताब्यात असून सुद्धा त्याचा फोन तुम्हाला अनलॉक करता आला नाही. आज ही प्रगत तंत्रज्ञान एवढं मोठं झालेलं आहे. तुम्ही माझे काही व्हिडिओ सुद्धा पाहिले असेल मित्रांनो की ज्यामध्ये मी संतोष देशमुखला बोलतं केलेलं आहे, त्याच्या फोटोला बोलतं केलंय. एवढं तंत्रज्ञान यायचं पुढे गेलेलं आहे, एवढं टेक्निकली एवढं टेक्निकली सर्व गोष्टी पुढे गेलेल्या आहेत. आणि काल सांगण्यात आलं की त्याचा फोन अनलॉक आहे. मित्रांनो, विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आणि म्हणून काल अजित दादांनी वाल्मिक कराडाच्या बाबतीत काहीतरी निर्णय काय घ्यायचा आहे त्या बाबतीत अंजलीताई दमानियाकडून समजून घेतलेलं आहे, धनंजय मुंडेच्या बाबतीत काय निर्णय घ्यायचा ते समजून घेतलेलं आहे. आणि हे प्रकरण किती गांभीर्याने त्यांनी घेतलंय हे काल दमानियांच्या बोलण्यातून आम्हाला अंदाज आलेला आहे की अजित दादा तर थोडे सिरियस झालेले आहेत, गांभीर्य घेतलेले आहे. मुख्यमंत्र्यांनी घेतलंय का नाही माहित नाही, पण अजितदादांच्या कालच्या त्यांनी दिलेला वेळ आणि समजून घेतलेल्या घटना, सगळी रील्स पाहिली, व्हिडिओ पाहिली, डॉक्युमेंट्स पाहिले, डिजिटल डॉक्युमेंट्स पाहिले, प्रूफ पाहिले, काय सगळ्यांच्या मनोगत पाहिले, इथली परिस्थिती ऐकून घेतली, त्यांच्याशी जवळपास वीस ते तीस मिनिट चर्चा केली आणि सगळं समजून घेऊन दमानिया यांना त्यांनी शब्द दिला की मी मुख्यमंत्र्यांना ही गोष्ट बोलून आम्ही सर्व बसून या सर्व पक्षी हा निर्णय करू. काही सूचक विधानं सुद्धा चंद्रकांत दादा पाटलांनी केलेली आहेत की घेऊ शकतात राजीनामा धनंजय मुंडेंचा. मग आता कदाचित अशी शक्यता अशी वाटायला लागलेली आहे की एक दोन दिवसात धनंजय मुंडेंचा राजीनामा येऊ शकतो का असं वाटायला लागलेलं आहे मित्रांनो कुठंतरी. कारण आता याच्यामध्ये बरेचसे लोक इन्व्हॉल्व्ह व्हायला लागलेले आहेत. त्या सुरेश धसांनी डॉक्टर अशोक थोरातांची बाजू मांडली, दमानियांनी डॉक्टर अशोक थोरातांवर टीका केली, डॉक्टर अशोक थोरातांच्या कार्यपद्धतीवर टीका केली, डॉक्टर अशोक थोरातावर चोवीस प्रकारचे भ्रष्टाचाराचे आरोप आहेत, साडेतीन वर्ष चौकशी चालू आहे, अजून काहीच नाही. तर डॉक्टर अशोक थोरातांना कोणाचा आधार आहे? यामध्ये कोणतं राजकारण आहे? म्हणजे सिव्हिल सर्जन त्यांच्या मर्जीतला, पोलीस अधीक्षक त्यांच्या मर्जीतले, सर्व अधिकारी त्यांच्या मर्जीतले, ज्या ज्या ठिकाणी क्राईमचे टेबल ते त्या ठिकाणी अधिकारी त्यांच्या मर्जीतले, आणि पुन्हा अजून मंत्री, मग त्यामध्ये त्यांचा वरद हस्त राहिला की मला राजकीय वरद हस्त आहे म्हणून हे लोक काळे धंदे करायला मोकळे. म्हणून म्हणून हा आक्रोश, जनतेचा आक्रोश चौदा कोटी जनतेचा आक्रोश काल अजितदादांनी ऐकून घेतला आणि हे आक्रोश ऐकून अजितदादाचे होश उडाले. हा, त्यामुळं आम्ही जे टायटल दिलंय की भेट झाली पक्की आणि राजीनामाचा घाट आहे नक्की, आणि आता कोण कोण गुन्हेगार जेलमध्ये जाऊन पिसणार चक्की, म्हणून पक्की नक्की आणि चक्की. हो, म्हणून हे सगळं जे काही चाललेलं आहे राजकारण मित्रांनो, सर्व आता आक्रोश रूपी जनता. आणि हे जर हे जर समजा या उपर एवढे दरी दरीत अंजलीताईंनी हे सांगितलं की या उपर जर तुम्ही राजीनामा नाही घेतला तरी त्यांनी पुढे सुद्धा काय करणार हे सांगून टाकलेलं आहे मित्रांनो. आणि त्यामुळं हे प्रकरण आता कुठं थंड बस्त्यात जाईल. मी काल म्हणालो की थंड बस्त्यात जाईल तर काय मला शंका वाटत होती मित्रांनो, मी म्हणालो सुद्धा तुम्हाला की हे प्रकरण थंड बस्त्यात जाईल का, ही भीती वाटत. काल ज्यावेळेस अचानक अजितदादांना त्यांनी भेटण्याचा निर्णय घेतला, कारण अजितदादा आता दिल्लीच्या दौऱ्यावर जात आहेत प्रचाराला, तर त्या ठिकाणी अजितदादा दिल्लीच्या पत्रकारांसमोर काय सांगतील? आता दिल्लीच्या पत्रकारांना द्यायला जात अजितदादांना उत्तर तयार ठेवावे लागतील. आणि राष्ट्रवादीतली ही गुंडागर्दी, पुण्यातल्या एका म्हणजे लोकप्रतिनिधीने केलेली मारहाण, तिथं होत असलेल्या घटना, आणि त्या प्रत्येक ठिकाणी गुन्हेगार म्हणून राष्ट्रवादीचेच कार्यकर्ते काय येत आहेत, हा प्रश्न महाराष्ट्रातल्या चौदा करोड जनतेला पडतोय मित्र मित्रांनो. आणि त्यामुळे कुठंतरी आता अजितदादांना ही गोष्ट मनावर घ्यावी लागणार आहे आणि धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याच्या बाबतीत गांभीर्याने विचार करावा लागेल असा एक राजकीय लोकातून आवाज यायला लागलेला आहे मित्रांनो. त्यांच्याच पक्षाचे लोक बोलतायत, राष्ट्रवादीचेच लोक बोलतायत. फक्त त्यांनी सांगितलं की आमचं नाव सांगू नका कारण आम्हाला पक्षाची काही बंधन आहे. म्हणजे त्यांच्याच पक्षातून आता विरोध व्हायला लागलेला आहे. आमदार सत्ताधारी महायुतीचेच आमदार सांगायला लागले की काही करा, ताबडतोब धनंजय मुंडेंचा राजीनामा घ्या. आणि हे वादळ आता थांबल असं सध्या तरी कोणत्या राजकीय पत्रकारांना वाटत नाही, कारण ज्या पद्धतीनं सुरेश धस दररोज एक नवीन प्रकरण, तर कालच अजून नवीन प्रकरण आलंय, एका सौरभ नावाच्या अठ्ठावीस वर्षाच्या तरुणाला पाण्यात बुडवून मारलेलं. तो महादेव मुंडेचा तहसील समोर झालेला मर्डर तो वेगळाच आहे. अजून कोण एक सौरभ आहे म्हणून की त्याला पाण्यात बुडून त्या अठ्ठावीस वर्षात तरुणा, त्याच्या वडील आता आता त्याच्या पुढे आहे. म्हणजे दररोज एक प्रकरण दररोज बाहेर यायला लागलेलं आहे.
कशाचं मळवट भरलंय? चंदनाचं मळवट आहे का तुमच्या कपाळावर रक्ताचं मळवट आहे? याचा विचार आता सर्वसामान्य चौदा करोड जनता करायला लागली मित्रांनो. आणि म्हणून हा आक्रोश हा आक्रोश आता कुठंतरी शेवटच्या टप्प्यापर्यंत आलेला आहे. म्हणजे आता म्हणजे इतक्या दिवस धनंजय मुंडेंचं पाठराखण अजितदादांनी केलंय का? हो, नक्कीच केलंय असं वाटायला लागलं होतं. पण आता कालची जी घटना आहे त्यामुळे मला हा व्हिडिओ करावा वाटला की कालच्या घटनेहून कुठंतरी आता जाणवायला लागलेलं आहे की धनंजय मुंडेच्या बाबतीत अजितदादा हे सिरियस झालेले आहेत. देवेंद्र फडणवीस किती जरी धनंजय मुंडेंना फेवर असले तरी आता शेवटी त्यांच्या पक्षाच्या आदेशाने जर त्यांच्यासमोर कागदपत्र समोर ठेवली तर मुख्यमंत्री तरी काय करू शकणार? मुख्यमंत्री पुन्हा मग ते तिघांची मिटिंग होईल किंवा एकनाथ शिंदे, मुख्यमंत्री, अजितदादा, एखाद्या कॅबिनेटची सुद्धा मिटिंग होऊ शकते. म्हणजे याच्यातून मतं घेऊ शकले जातात आणि याच्यातून काहीतरी एक मोठा निर्णय आणि तो निर्णय येऊ शकतो का अशी शंका आम्हाला यायला लागलेली की कदाचित लवकरच, मग ते एक दिवस लागेल, दोन दिवस लागेल, तीन दिवस लागेल, चार दिवस लागेल, कदाचित या निर्णयाला अजितदादा येतील का की काही काळापुरतं धनंजय मुंडेंना मंत्रिपदापासून दूर ठेवून याची निष्पक्ष चौकशी करून गुन्हेगारांना सजा देऊन मग नंतर सन्मानानं त्यांना मंत्रिमंडळात घेऊन तुम्ही नंतर मग धनंजय मुंडेंना तुम्ही बीडचा पालकमंत्री करा, कुणाचाही दुमत राहणार नाही. पण एक नैतिकता, आपण जे वारंवार बोलता नैतिकतेचे उदाहरण देऊन देऊन आम्ही सुद्धा थकलेलो आहेत, सगळा देश थकलेला आहे, सगळं राज्य थकलेलं आहे, सगळे राजकीय नेते थकलेले आहेत. आता नैतिकते नैतिकता हे चोथा झालाय बोलून बोलून गाळून गाळून हा विषय. पण नैतिकता, नैतिकतेच्या आईचा घो ही मी म्हणतोय, नैतिकतेच्या आईचा घो मी का म्हणतो तर ही नैतिकता आता ही बीडच्या वेशीवर टांगली का काय अशी शंका आता निर्माण झालेली आहे. म्हणून नैतिकता हा शब्द गाळून मी हा प्रयोग करतोय की मित्रांनो आता कुठेतरी दोन चार प्रकरणामध्ये म्हणजे ऑफिस ऑफ प्रॉफिट, दहशत, कारण हा जो अंजली दमानियाने काढलेला मुद्दा आहे की यामध्ये कोणत्या वाल्मिक कराडांचं सर्टिफिकेट घ्यायची गरज नाही, कारण यामध्ये यामध्ये कोणी नाव घ्यायची सुद्धा गरज नाही, कारण हा एक एक प्रकारचा ज्याचा परिणाम कदाचित त्यांच्या आमदारकीवर सुद्धा होऊ शकतो. म्हणजे आमदारकी सुद्धा हे जर निवडणूक आयोगाने जर सिरियस लक्ष घातलं तर धनंजय मुंडेंची आमदारकी सुद्धा रद्द होऊ शकते. एवढं हे प्रकरण गंभीर आहे. आणि कुठंतरी आता वाटायला लागले की हे शेवटच्या टप्प्यापर्यंत आलेलं आहे का राजीनामा, आणि हा होईल का, आणि जर झाला तर धनंजय मुंडे राजीनामा देतील का? आता शेवटी वरून आदेश आला तर त्यांना द्यावाच लागणार आहे. पण शेवटी हे त्यांनी सुद्धा आता कुठंतरी हे चौकशी निष्पक्ष व्हावी आणि कोणताही माझा राजकीय दबाव नसावा अशा एक चांग त्यांची प्रतिमा उजळून देईल. म्हणजे चौदा करोड जनता सुद्धा धनंजय मुंडेंना धन्यवाद मानेल की बरं झालं तुम्ही थोडंसं दूर झालात, कारण म्हणजे आता कमीत कमी या लोकांकडून खरं तरी बाहेर येईल.
विष्णू चाटे बोलायला लागेल मोबाईल कुठे आहे, घुले आपला कोण नंबर, आपला मोबाईल नंबर लॉक झाला अनलॉक होईल, त्याचा मोबाईल जो लॉक आहे तो अनलॉक होईल, बरोबर आहे ना. ह्या सगळ्या गोष्टी सांगायला जातील, सगळे प्रकरण बाहेर येतील आणि कुठंतरी हार्वेस्टर घोटाळा, भूखंड घोटाळा, त्यामध्ये सारंगी महाजनचं प्रकरण ज्यामध्ये सौरभ नावाच्या तरुणाचा बुडून झालेला मृत्यू, महादेव मुंडे ह्या दूधवाल्याचा झालेला मृत्यू, ह्या सगळ्यांना कुठेतरी वाचा फुटला. आता हे प्रकरण एवढ्या सहजासहजी थंड होईल असं कोणालाही वाटत नाही मित्रांनो. फक्त आता अजितदादांनी ही गोष्ट जर मनावर घेतली तर अजितदादा धनंजय मुंडेंचा राजीनामा घेऊ शकतात आणि दाखवून देऊ शकतात की आता मी या बाबतीत सिरियस झालेलो आहे, म्हणजे आता कोणतीही पाठराखण करायची नाही. आणि सांगितलं जाईल धनंजय मुंडे की काही दिवसासाठी, एक चार महिने सहा महिने तुम्ही थांबा, नंतर तुमच्यासाठी ते सीट राखीवच आहे, कारण अजितदादा तिथले पालकमंत्री आहेत. मग पुन्हा हे सगळं जिकडं तिकडं गुन्हेगारांना सजा झाली, थोडंसं वातावरण शांत झालं की धनंजय मुंडेंना पुन्हा पालकमंत्री म्हणून बसवतील, असा एक राजकीय अंदाज आम्हाला असं वाटतो मित्रांनो. तर एक, एक सगळ्यात महत्वाचं म्हणजे अंजलीताई दमानिया यांनी काल पत्रकारांना काय प्रश्न विचारले, अंजलीताई दमानिया यांनी काय उत्तर दिले आणि अजितदादांनी त्यांना काय आश्वासन दिलं, आपण बघूया.
आणि तुम्ही अ, हातामध्ये बरेचसे पुरावे आणलेले आहेत, त्याविषयी काय सांगाल?
कसं आहे की मी जवळजवळ पंचवीस ते तीस मिनिटं आमची भेट झाली आणि मी त्यांना, त्यांचं म्हणणं होतं आधी की जे जे बीडला झालंय ते अतिशय माणुसकीच्या याला काळीमा फासणारं असं कृत्य आहे आणि त्याचं मी कुठेही समर्थन करत नाही. मग माझं तेच म्हणणं होतं की मग तुम्ही राजीनामा का घेत नाहीत, तर तुम्ही पुरावे म्हणत होतात ना, ते सगळेच्या सगळे पुरावे घेऊन मी त्यांना भेटायला गेले. आज त्यांना मी दाखवलंय की कसं धनंजय मुंडे, राजश्री मुंडे आणि वाल्मिक कराड यांचे एकत्र बिझनेसेस कसे आहेत, त्यांच्या कंपन्यांमध्ये आर्थिक नफा कसा मिळतोय आणि कसं ऑफिस ऑफ प्रॉफिटमध्ये हे सगळं बसतंय आणि म्हणून तुम्ही कुठल्याही परिस्थितीत त्यांचा राजीनामा घेतला पाहिजे. त्यासाठी मी त्यांना मिनिस्ट्री ऑफ होम अफेअर्स यांनी जे डायरेक्शन दिले होते एम एल ए आणि मंत्र्यांसाठी ते दाखवले. त्या व्यतिरिक्त जे Representation of People's Act nineteen fifty one याच्याप्रमाणे hundred and two one into bracket A आणि वन नाईन्टी वन हे दोन आर्टिकल्स ज्याच्यात सरळ सरळ लिहिलंय की कुठलाही आमदार किंवा मंत्री स्वतःसाठी किंवा त्याच्या घरच्यांसाठी आर्थिक नफा मिळवू शकत नाही, तर महाजेनकोकडनं यांना कसा नफा मिळतोय हे पेपर्स दाखवले. त्यानंतर त्यांना मी त्यांची असलेली दहशत आणि त्यांचे असलेले सो कॉल्ड समर्थक, जे समर्थक नाही आहेत पण ते दहशतवादी आहेत अक्षरशः, म्हणजे त्यांनी इतक्या मोठ्या प्रमाणावर जी बीडमध्ये दहशत केली आहे त्याचे सगळेच्या सगळे फोटो, रील्स अगदी शांतपणे त्यांनी बघून घेतले आणि त्यांनी असं सांगितलंय की उद्या दुपारी बारा वाजता त्यांची आणि मुख्यमंत्र्यांची मीटिंग आहे आणि त्यात हे सगळे डिटेल्स जे आज मी त्यांना कागदपत्र दिलेत ते सगळीच्या सगळी कागदपत्रांवर डिस्कशन ते उद्या मुख्यमंत्र्यांबरोबर घेतील आणि पुढचा निर्णय जो आहे तो ते घेतील. मला खात्री आहे की लोकांची म्हणजे जनभावना आहे, जनतेचा आक्रोश आहे आणि या व्यतिरिक्त खरंच ते जी जे कृत्य केलं गेलं ते इतकं इतकं निर्घृण होतं की आता महाराष्ट्रात अशा कृत्यांना कुठेही कोणीही थारा देऊ नये म्हणूनच आपला लढा आहे, हे देखील मी त्यांना सांगितलं. आणि त्यांचं पण तेच मत होतं की याच्या पुढे असं कधीही होऊ नये, संतोष देशमुख यांच्याबरोबर जे झालेलं कृत्य आहे असं परत महाराष्ट्रात घडू नये. म्हणून मी म्हटलं की धनंजय मुंडे यांचा राजीनामा हा तातडीने घेणं आवश्यक आहे. उद्या दुपारी मुख्यमंत्र्यांना भेटून हे सगळे कागदपत्र दाखवतो आणि योग्य तो निर्णय घेऊ, एकत्रितपणे घेऊ असं त्यांचं म्हणणं आहे. आता बघूया आपण ते काय निर्णय घेतात.
धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यासाठी तुम्ही आग्रही होतात, आता दादांची भेट झालेली आहे, तुम्ही आता समाधानी आहात का म्हणून?
आत्ताच्या घटकेला त्यांनी ज्या पद्धतीने सगळं बघून घेतलं, समजून घेतलं, कारण त्यांना अनेक गोष्टी याच्यातल्या माहिती देखील नव्हत्या, त्या सगळ्याचे पेपर्स मी त्यांना दाखवले. आणि या व्यतिरिक्त जी जे रील्स तिकडे बीडमध्ये कशी मोठ्या प्रमाणावर दहशत आहे, हे सगळे मिळून काय करतात, मग ते सुदर्शन घुले असो, विष्णू चाटे असो, ज्यांची सगळ्यांची कशी मिलीभगत आहे आणि कसं ते लोकांना दाबतायत, सामान्य माणसाला जगणं कसं कठीण आहे, हे सगळं दाखवलं. आणि याच्या पुढे असे राजकारणी महाराष्ट्रात नको, म्हणूनच मी त्यांना विनंती केली की यांचा तातडीने तुम्ही राजीनामा घ्या, त्याचं इन्व्हेस्टिगेशन पूर्ण होऊ दे, सगळं खरं काय ते बाहेर निघेलच. धन्यवाद.
आतापर्यंत अजित पवार हेच म्हणत होते की जर तपासात काही आढळलं तर या संदर्भात आम्ही विचार करू. या भूमिकेपासून तरी ते पुढे सरकलेत का?
ते आज जे त्यांना मी पेपर्स दाखवले त्याच्यानंतर कुठलीही शंका राहणं शक्यच नाही, कारण त्याच्यात मी सह्यानिशी दाखवलंय, बॅलन्स शीट्स दिल्या आहेत मी त्या कंपन्यांच्या आणि त्याच्यावर त्या बॅलन्स शीटवर धनंजय मुंडेंची सही आहे, राजश्री मुंडेंची सही आहे आणि सरळ सरळ फ्लाय ॲश महाजेन्कोकडनं ते विकताना दिसतायत, आर्थिक नफा त्यांना मिळतोय आणि ह्या कंपनीमध्ये तिघही आहेत, धनंजय मुंडे आहेत, राजश्री मुंडे आणि वाल्मिक कराड देखील आहेत. त्यामुळे ते काही फक्त कार्यकर्ते नाही किंवा एकत्र काढलेले फोटो देखील नाहीत, हे त्यांचे सरळ सरळ आर्थिक फायदे आहेत ज्याच्यावर सह्या आज त्यांना दाखवल्यावर त्यांची खात्री पटली. आणि जसं मी म्हटलं, रेप्रेझेंटेशन ऑफ पीपल्स ऍक्ट आणि कॉन्स्टिट्यूशन मधल्या दोन provisions hundred and two one A आणि वन नाईन्टी वन या प्रोव्हिजन्स दाखवल्या. मिनिस्ट्री ऑफ होम अफेअर्स नी केलेलं जे डिटेलिंग होतं की असं ऑफिस ऑफ प्रॉफिट कुठलाही आमदार किंवा मंत्री मिळवू शकत नाही, हे जेव्हा दिसलं तेव्हा ते म्हणाले हे गंभीर आहे आणि मी उद्या मुख्यमंत्र्यांबरोबर याची चर्चा करेन.
ऑफिस ऑफ प्रॉफिट जर होत असेल तर फक्त राजीनामा.
मुख्यमंत्र्यांचा वादा आहे, त्याच्यावर कारवाई सुद्धा करावी लागेल.
एक तर हा कॉग्निजेबल ऑफेन्स आहे आणि इलेक्शन कमिशननी जर ठरवलं तर त्यांचं मंत्रिपदच काय, त्यांची आमदारकी सुद्धा रद्द होईल. आणि हे होताना मला दिसतंय, जर यांनी आज कारवाई केली नाही तर मी सीजनकडे ऑलरेडी पत्र लिहिलेलं आहे आणि त्यांच्याकडनं याला सुओ मोटो पिटिशन दाखल करून घेण्याची विनंती देखील मी केलेली आहे.
राजीनामा घेतला नाही तर काय भूमिका असेल? राजीनामा घेतला नाही तर काय भूमिका असेल?
तर चीफ जस्टिसकडे मी जे पत्र लिहिलेलं आहे त्याच्यावर कारवाई होईल अशी माझी अपेक्षा आहे. तिथेही नाही झाली तर रिट जे फाईल करायचंय ते मी डेफिनेटली फाईल करणार आहे. हे पब्लिक इंटरेस्ट खरं तर रिटपेक्षा पब्लिक इंटरेस्ट लिटिगेशन आहे, कारण सगळीकडे हे जेवढे जेवढे आपण आत्ताच्याच आत्ता पुण्यातल्या घटना बघितल्या, संभाजीनगरच्या बघितल्या, जेवढे राजकारणी असतात त्यांची दहशत कशी असते, ते पदाचा गैरवापर कसा करतात हे आपण पदोपदी बघतोय. आणि हे थांबवण्यासाठी जेवढी यंत्रणा आहे, पोलीस यंत्रणा असो, बाकीची यंत्रणा असो, रुग्णालय असो, जेल्स असो, सगळ्यांना आता शिस्त लावण्याची गरज आहे.
अशोक थोरातांबद्दलचा मुद्दा आहे तो देखील अजित पवारांना मांडलेला आहे का? काय नक्की मुद्दा होता आणि अजित पवार त्यामध्ये काय काय?
मी अशोक थोरात यांचा मुद्दा देखील त्यांना सांगितला, त्यांचं असलेलं अंबेजोगाईचं हॉटेल देखील दाखवलं, त्यांचा केसमध्ये असलेलं हॉस्पिटल देखील त्यांची माहिती दिली. आणि माझा मुद्दा एकच आहे, मला अशोक थोरात काळे का गोरे माहीत नाही, मला फक्त एक माहिती आहे की शासनाने त्यांच्यावर चौकशीचे आदेश दिले. त्याची दोन जोडपत्र मी वाचली. पहिल्या जोडपत्रात बारा आरोप आहेत, सगळे गंभीर आहेत. दुसऱ्या जोडपत्रात बारा, असे चोवीस आरोप त्यांच्यावर शासनाने लावले आहेत. साडेतीन वर्ष गेले त्याची चौकशी चालली आहे, पण ती चौकशी अजून संपलेली नाही. म्हणून त्यांनी दोनदा व्ही आर एसचा अर्ज केला, तो देखील फेटाळला गेला. त्याच्यात किती तथ्य आहे ते त्यांनी शोधावं. यंत्रणा त्यांच्या हातात आहेत, माझ्या हातात नाही. पुरावे देणं माझं काम आहे, ते मी केलेलं आहे.
अंजलीताई अंजलीताई अ, तुम्ही एकंदरीत सुरुवातीपासून तुम्हाला या प्रकरणात धमक्या पण मिळाल्या होत्या. या प्रकरणात आता पक्षप्रमुख म्हणून अजित पवार तुम्हाला न्याय देतील असं वाटतंय का? तुम्ही राजीनाम्याची मागणी करताय.
आज अतिशय गंभीरपणे त्यांनी प्रत्येक गोष्ट ऐकली आणि प्रत्येक गोष्ट त्यांनी रील्सपासनं, फोटोग्राफ्सपासनं, पेपर्सपासनं सगळं अतिशय गंभीरपणे त्यांनी बघितलंय. त्याचा अर्थ ते आता जर एवढं दाखवून सुद्धा जर त्यांनी कारवाई नाही केली तर ते अतिशय चुकीचं घडेल आणि ते करतील अशी अपेक्षा नक्कीच आहे. कारण मी त्यांच्या विरुद्ध टोकाची भूमिका घेऊन लढली आहे. छत्तीस आकडा आहे माझा आणि अजित पवारांचा, पण भ्रष्टाचार हा वेगळा असतो. हे जे कृत्य आहे ना ते किळसवाणी होतं, क्रूर होतं आणि हे घडू नये आणि महाराष्ट्राला ही दिशा मिळू नये म्हणून मी आज अजित पवारांची भेट घेतली.
ताई, सौरभ भोंडवे हत्या प्रकरणात, ताई, सौरभ भोंडवे सौरभ सौरभ भोंडवेच्या हत्या प्रकरणात हत्या सौरभ भोंडवे हत्या प्रकरणात
पुढे पुढे
आणि ती
सौरभ सौरभ नावाचा अठ्ठावीस वर्षाचा मुलगा, त्याला तलावात बुडवून मारण्यात आलं. त्याच्या वडिलांनी पंधरा ऑगस्ट दिवशी त्याला त्याची बॉडी मिळाली, ती तलावातनं काढली गेली आणि त्यानंतर जेव्हा याच्यावर चौकशीची करण्यासाठी कंप्लेंट द्यायला त्याचे वडील गेले तर अनमोल केदार नावाच्या निरीक्षकांनी त्यांची कंप्लेंट सुद्धा घेतली नाही, कारण त्यांना वाल्मिक कराड यांचा फोन आला असं सौरभच्या वडिलांनी मला सांगितलंय. आणि ही कंप्लेंट घेतली गेली नाही फक्त त्यांच्या फोनवरनं. ते याच्याच वरनं कळतंय की पोलीस यंत्रणेवरचा जो कंट्रोल आहे तो वाल्मिक कराड यांचा कसा होता. आताच्या घटकेला त्यांचं स्टेटमेंट घेतलंय पण कारवाई मात्र झालेली नाही. तातडीने या सगळ्यांना अटक करायला पाहिजे आणि असे जे जे अधिकारी आहेत, पोलीस अधिकारी, मग ते राजेश पाटील असो, प्रशांत महाजन असो, बारगळ असो किंवा हे अनमोल केदार असो, या सगळ्यांवर तातडीने कारवाई झाली पाहिजे.
सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सिरीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव रत्नाकर औसेकर. कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी. ऑनलाईन रेकॉर्डिंग सिरीज देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव रत्नाकर औसेकर. एक्कावन्न आवाजांचा बादशहा रत्नाकर औसेकर. कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी.
आवाजाचा बादशहा रत्नाकर औसेकर यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. रत्नाकर औसेकर YouTube channel.